या दही चपाती खायला.
आधी मी घास खाते आणि परत बोलते.
मी दही साखर टाकली वा म्हणून बोलवती, हिनं नाही साखर टाकली, तिला गुळमाट आवडत नाही. शिरखंड्यासारखं लागतं या उन्हाळ्या दिवसाचं असलं दही त्यात साखर टाकून चपाती संग असं खाल्ल्यावर लय गोड लागतंय.
माणसं एखादी हिनवाती असावं पाहिजे ते घरात पण एकामेकाला हिनवायला आहे.
तुला कसं म्हणते मी तुम्हाला बोलवते,
मस्त ती दररोज खाते ती चार चार टाइम. तुझ्या गत दिवी एकदाच पाठीवर खायचं.
असू दे.
तू चपाती संग खाते, चमच्यानं खाते ती.
खरंच चमच्यानं खाता तुम्ही?
मग
कमेंट मध्ये सांगा, मी बी मग उद्या चमचा घेऊन तुमच्या बरोबर बसते.
होय चमच्या कारण असे दूध नाही तुला इथं काय दयाला दूध ठेवलंय बे आम्ही.
खाऊन पिऊन सारा असतं या, आधी पोटुबा मग इटुबा. हाय ना मित्रांनो, बरोबर आहे का नाही? या खायला.
या नुसतं दही चपाती खायला.
हम्म काढलं बी केलं बरं का, खाल्लंच नाही आम्ही आणि आजी चालली बघा आता,
कमी खा जरा,
नुसती गडबड उठवली आजीनं. मला उशीर व्हायला लागलाय ना, आज पुरीने मुदाम उशीर केला, अजून धुणं पडलंय आमचं.
लय काम पडलं या.
हम्म नाही म्हणलं तू जाईल लवकर म्हणून उशीर केला. चपाती भाकरी मागा झाली असते बा, लगेच साडी घेऊन पिशवीत निघाली असती वाटणे. चला पाहुणं मला घालवा डिगीची पत्र म्हणली असती.
हसती
तिला राह वाटना, ती तिकडं वाट बघतय घर तिचं. काय करायचं, आम्ही लोक हाय आ
आता पंधरा झाले, पंधरा झाले की राहिले आणि किती राहा.
आपल्या माणसाच्यात राहिलेलं काय दिवस मापते ती काय?
मग
हम्म दिवसच मापत बसली, पंधरा दिवस झालं ना.
आता ते येतच पुढं आणि काय त्याला म्हणायचं आहे? वाऱ्यावर कळत नाही का आपल्याला?
डोळ्यात गेलं काय तर.
खा की दही साखर.
खाणार तर आहे की गप्प बसती काय मी?
ए टोपले मोरा घेऊन खाऊ नको.
चपाती घेते मारलेले माणसाने खरं असते जर का. त्याचा
ए बाबा खाऊ दे की दही चपाती मला.
त्याचा कालवा उठलाय, मी खायला लागली का त्याला इसाड येतो लगे मला बी द्या म्हणतोय खायला.
अगं ये शेगडी बंद कर उठ.
मी करते राहू.
बसा तिला आपण शेगडी बंद करायचं केलं या. चाटलीच ना उठली पाहिजे लय.
मी असताना माझं काम कोणी केलेलं मला आवडायचं नाही.
नाही नाही आता मला बी असं वाटतंय आता जेवावर जाऊन तिथं चटई टाकून कट्ट्यावर झोपाव,
होय.
हम्म
कारण तिचं काम तिनेच केलं पाहिजे ना.
वय वय नुसतं खायचं काम तुझं आहे काय मग ते बी दे मला काम.
दर बाया हा खा.
नाही मग तसं उष्ट खावटत.
ए उष्टच केलं नाही मी तुझ्या कस काय गाबा गाबा खाती काय.
हो का, ह्या वाटीत मी साखर आणली होती, टाकली आणि खाल्ली, इकडे ठेवली आता.
अ,
आजीला आमच्या दही खायचं नाही आंबाट चिंबाट, आणि ना खाऊन बी खोकला येतोय रासार म्हणते या. का करायचं, एवढा मोठा जीव मारला तर ती तडपड उठतो की खोकल्याचा म्हणती. का का करायचं, वयाच्या मानानं होतंय दुखणं, एखाद्याच्या मागं लागलं म्हणजे जायाचं नावच घेत नाही, असलं दुखणं बी असतं या. मी तर काय नाही तंदुरुस्त नाही, माझ्या बी मागं लागतं महिना चार महिन्याला दुखणं. बरं मी त्याला एक दुशीम एक फाईट देते, पळून जात मग ते लईत लई चार दिवस राहतं माझ्या लाताबुक्या खात.
हाड हाड
त्याला भाकर टाकावी, नुसतं हाड हाड म्हणावा.
ते सारखं येतंय ऐकायला, भाकरीला कशाला येतंय?
हा स्वतः खात बसली भाकर कुत्र्याला टाकली नाही बिचारीनं. सांगा तुम्ही आता हिला सगळं मॅच करावा का?
अगं मेन म्हणजे कुत्रा आला बघ माग.
बोलवा कु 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 करावा,
कर की मग.
उठायचं नका म्हणते बिचारी.
खाऊ दे बाया, काय कार कार करून माग.
तिला कार कार करायला का कोंबडी आहे? कोंबडी सुद्धा कार कार करत नाही अंड घालायच्या टायमिंगला. बरोबर ना? मला म्हणते कार कार करते मला.
तू काय अंदाज लागून गेली का?
आमदार नका नसती लागून.
मल्ला मल्ला करते.
मी गृहमंत्री आहे, गृहमंत्री गृहमंत्री.
कसला घरातला गृहमंत्री बाहेर जाणार ती बी नवऱ्यावर जास्त, आमच्यावर काय दादागिरी करायची नसते.
हा हम्म. मग गृहमंत्री माझा घरात माझा वटच राहिला पाहिजे,
वय आम्ही ठेवून देत नाही वय, ती नवऱ्यावर वट ठेवायचं तुझ्या घरात का बर ठेवशील?
घरात ठेवणार मी माझ्या परवानगीशिवाय दह्याचा डबा सुद्धा उचलायचा नाही.
वय वय असलं कधीच होणार नाही घरात.
मग कसलं होणार? गप्पा गप्पा खायचं होणार का?
असलं साखरा लपून खायच्या वाटीतनी.
ते आमचं भाऊजी भाऊजी म्हणतात तीच खरं आहे. काजूबत मग खाल्ली ती ना
कुठे आणली तो का दिला ना?
माझ्या भाऊजीने आणली होती.
वय अगं तरी मी म्हणलं पिशवी घेऊन घेऊन कसं वाकून गेलं ते.
हम्म
चपाती दिली हो बांधून.
ठिकीची ठिकी भरून
मसर दिली
नाही ती नेली.
नाही ते नेले मसर, आमची वाट बघते.
काजू बदाम आणाय गेले ते बायकोला
हम्म
काय ना?
काजू बदाम.
होय.
हम्म.
किती टेच आहे बायकोची,
आजीनं बघितलं की आता खाल्लं का कवा म्या काय?
नाही नाही.
बिन खाताच आहे.
हम्म.
असं ते बायानं तुझ्या संग बोलायचं म्हणजे माझा मेळ कुठं लागायचा.
पुराणा म्हणले
माझं खायचं साय साय आलती हो बाबा, दह्याची साय हो का.
बाई हावरे नाही मिडियम करते या.
हम्म. गोड लागते, आंबट लागत नाही म्हणून खायला दह्याची साय. दुसरी घ्यायला लागली का अर्धी ठेवून लावायची असते. पहिल्यांदा दही कशा पाय घेते ती माहित आहे का? वरची साय साय चमच्याने टुकरून घेते ती. काय लोक वा तिथं जाय पर दिसत नाही असं काम आहे ती.
ए भाऊजी तुम्हाला म्हणते बघा, काय ग बाई नवऱ्याला बोलते एवढा घोर अपमान.
नाही, माझ्या नवऱ्यानं दहीच खाल्लं नाही.
होय होय खात होत मित्रांनो, भाऊजीलाच म्हणते बर का, तसं माझ्या नाही बर का, भाऊजीला म्हणते आपलं हाय पण दिसत नाही, दिसत नाही म्हणले की मोबाईल धरलाय बघा भाऊजीला म्हणून दिसत नाही म्हणते.
अं, हम्म हम्म आपल्या अंगावर वय वय म्हणजे दाखवून द्यायचं नाही आपल्याला व. जे त्याला कळायचं त्याला कळतं.
हा
ते आपल्या अंगावर आलं का नाही दुसऱ्याच्या अंगावर ढकलून द्यायचं आणि दुसऱ्याच्या भांडणं कशी लागतेली <laughs> असं हसा येत अजून, म्हणून चालू असते प्रयत्न प्रयत्न
होय होय तुझ्यासारखं माझा प्रयत्न नसते चालू.
प्रयत्न यशस्वी ठरत नाही तर
हम्म
मी ठरवी देत नसती यशस्वी प्रयत्न.
तू गृहमंत्री आहे ना,
हम्म गृहमंत्री आहे, गृहात काय काय चाललंय समजा व्यवस्थित ध्यान ठेवायचं माझं काम आहे. सगळ्याकून
माणसं बाहेर गेले की डबा उचकायचं खायचं.
हा मी खाते, सगळ्यांना माहिती आहे का नाही मी डबा उचकून खाते. आणतोय नवरा बाजार मुलकाचा म्हणल्यावर कशाला सोडायचंय? डबा उचकूनच नवा, वेगवेगळा पदार्थ सुद्धा मी करून खाते. हम्म आपण तसले टॅलेंटेड माणूस आहे, सगळं येतं आपल्याला.
त्यानं तरी त्यानं तरी डल्या माजायला लागला है ना.
बराबर आहे बराबर आहे.
डल्या माजायला लागला दिसतो का?
आजी याच्या शब्द बोलले.
हम्म, मी खाते करून म्हणतो माझा डल्या माजायला लागला.
हा, उठाय पण येत नाही, हात टेकण्याची उठायचा.
हा, हा. मला बसलं म्हणजे तासभर उठायला येत नाही मेन म्हणजे.
होय,
हम्म.
आता जाऊन लुळते बघा जाऊन तिथं,
हम्म. जाऊ दे सगळं आता वाटाणा खायचं गटा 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 दही मऊ आहे, त्याला कशाला दात लावायचाय? हम्म.
चावून खाय चावून खा जरा.
कशाला चावून खायचं, दाताला काम लावायचं नसतं. म्हातारपणा पण तू काटीव जास्त दात टिकवायचे ते मला, हाय का नाही मित्र? म्हणली पाहिजे ती लोक, बघा म्हातारी झाली मटणाची हाडकं फोडून खाती, बरोबर आहे का नाही?
पण दात हललं नाही का?
पण दात हल्लं नाही तर.
हम्म.